न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. गोवंश तस्करीचा पर्दाफाश, दोन वाहनासह 58 लाखाचा मुद्देमाल ताब्यात, 6 आरोपी जेरबंद. नागपूरवरून हैदराबादकडे नॅशनल हायवे क्रमांक 44 वरून आयशर व अशोक लेलँड वाहनामध्ये गोवंशीय जातीचे जनावरे बांधून कतलीसाठी नेत असताना पोलिसांनी सापळा रचून कारवाई करीत 6 आरोपींना जेरबंद करीत 45 गोवंशीय बैलाची सुटका करण्यात आली. या कारवाईत 58 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई बुधवार दिनांक 9/4/2025 रोजी करंजी रोड दरम्यान पांढरकवडा पोलिसांनी केली. अब्दुल शोएब अब्दुल कलीम वय 35, शेख नदीम अहमद कुरेशी वय 38, मोहम्मद सलीम मोहम्मद अनवर वय 46, शेख जमील शेख कादीर वय 31, साबीर खान जापीर खान कुरेशी वय 36, मोहम्मद साहिल मोहम्मद शफी कुरेशी वय 21 वर्ष, राहणार सर्व नागपूर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींचे नाव आहे. प्रत्येक वाहनावरील चालक व वाहक असे एकूण 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून वाहन पास करणारे आरोपींना सध्या शोध सुरू आहे. पोलिसांच्या हालचालीवर लक्ष ठेवून वाहने पास करणारे तसेच त्यांना फोनद्वारे माहिती देणारे 2 इसम पाटणबोरी, 1 इसम पारवा, 1 इसम पांढरकवडा आणि 1 इसम घाटंजी यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे प्रचलित कायद्यान्वये वेगवेगळे 3 गुन्हे दाखल करण्यात आले आहे.